मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खंडाळा येथे उद्या जीवे मारण्याच्या संबंधीची पोस्ट एकाने फेसबुकवर व्हायरल केल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. हा मेसेज सर्वत्र व्हायरल होऊ लागल्याने पोलिसांसमोर तपासाचे आव्हान उभे राहिले आहे. पाहुयात ही बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खंडाळा जिल्हा सातारा येथे जीवे मारण्यासंबंधीची पोस्ट एकाने फेसबुकवर टाकल्याने खळबळ उडाली आहे. हा मेसेज व्हायरल होऊ लागल्याने पोलिसांसमोर तपासाचे आव्हान उभे राहिले आहे. अजितदादा बच गया, अब सातारा में सीएम मरेगा अशा आशयाच्या मेसेजने सातारा पोलीस हडबडून गेले असून गुप्तचर यंत्रणाही तपासाला लागली आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांसह असंख्य लोकांना मारले जाणार असल्याचेही फेसबुकवरील पोस्टमध्ये म्हटले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की रविवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास फेसबुकवरील एकाच्या अकाउंटवर ही पोस्ट पडली आहे. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास या आशयाच्या दोन पोस्ट टाकण्यात आल्या असून त्यासह एका पक्षाच्या कार्यक्रमाचे फोटोही टाकण्यात आले आहेत. फेसबुकवरील या दोन्ही पोस्ट वाचल्यानंतर वाचणाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकत आहे. या दोन्ही पोस्टमध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सातारा जिल्ह्यातील खंडाळा येथे होणाऱ्या कार्यक्रमासंबंधी टिप्पणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांसह किमान चाळीस हजार सातारकरांचा खात्मा करणार असल्याचाही उल्लेख आहे. दरम्यान या पोस्टमध्ये I am Ajmal Kasab, कल अजितदादा बच गया, अब अब सातारा में सीएम मरेगा, छब्बीस ग्यारह आतंकवादी हमला, वैसे अब ऑपरेशन सातारा सीएम और चालीस हजार लोग खलास, चार फेब्रुवारी खंडाळा सातारा इलेक्शन दौरा असा पोस्टमधील मजकुराचा आशय आहे. याशिवाय आणखी एक अशाच पद्धतीची मोठी पोस्ट फेसबुकवर संबंधिताच्या अकाउंटवर पडलेली आहे. या सर्व प्रकाराची माहिती साताऱ्यात वाऱ्यासारखी पसरल्यानंतर खळबळ उडाली आहे. त्यांनी तत्काळ माहिती मिळवून चौकशीला सुरुवात केली आहे. त्यामुळे तो मेसेज टाकणारा तोच व्यक्ती आहे का? मेसेज टाकण्यामागचा हेतू काय आहे? फेसबुक अकाउंट हॅक झाले आहे का? फेसबुक अकाउंट खरे आहे का? पोलीस या घटनेचा कधी व कसा पर्दाफाश करतील असे सवाल उपस्थित होत आहेत.